प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास वनस्पती सा शास्त्रज्ञ डॉक्टर हेमा साने यांचा व्हिडिओ आपणापुढे सादर करणार आहे. त्यांचा जन्म तेरा मार्च एकोणावीसशे चाळीस साली झाला आणि एकोणावीस सप्टेंबर एकोणावीस सप्टेंबर वीसशे पंचवीसला त्या मृत पावल्या, म्हणजे त्या पंच्याऐंशी वर्षे जगल्या. आता ह्या ज्या होत्या ह्या पुण्यातील वनस्पती शास्त्रज्ञ होत्या. आता वनस्पतीशास्त्रात त्यांनी एम एस सी आणि P H D M S C D P H D केली. एवढंच काय, तर त्यांनी भारत विद्याशास्त्रात एम ए एम फिल केली आणि तो शिक्षणसुद्धा घेतलं एम फिलपर्यंतचे. आणि पुण्यातील Abasaheb Garware M A M E S महाविद्यालयाच्या वनस्पतीशास्त्राच्या प्रमुख होत्या. वमन वनस्पतीशास्त्र विभागाच्या त्या प्रमुख होत्या. आता त्या खूप निसर्गप्रेमी होत्या. झाडे, वेली, पाने, फुले, पशु, पक्षी, त्या वनस्पतीशास्त्रज्ञ, त्यांना माणसापेक्षा तेच प्रिय होतं आणि ते आपलं म्हणजे जीवनावश्यकच असतं वनस्पती म्हणजे. तर त्या निसर्गप्रेमी होत्या. त्यांनी इतिहासाचा देखील अभ्यास केला होता. आणि डॉक्टर साने ह्या पुण्यातील त्या कुठे बुधवार पेठेत डॉक्टर साने ह्या जोगेश्वरी बोळाजवळ शीतला देवीचा पार, शीतला देवीच्या पारात, शीतला देवीच्या पार भागातील जुनाट आणि पडक्या वाड्यात एकटंच राहत होता बुधवार पेठेत. आणि त्यांच्याजवळ काय होतं, चार मांजरी होत्या, एक मुंगूस होता, घुबड होतं, अजून भारद्वाज पक्षी होता, एवढंच काय साळुंकी होती, नाचण होती, दयाळ होता, वटवट्या, अशा प्रकारचे पक्ष्यांचाही त्यांच्याजवळच निवास होता.
आता आपल्याला एक दिवस लाईट नसलं तर आपण कसं बेचैन होतो. आपल्याला असं वाटतं आज लाईन गेली केव्हा येईन काय येईन. आणि सर्व प्रकारचे लाईटाचेच आपल्या घरामध्ये आधुनिक सामग्री असते. विजेची चक्की, मिक्सर, अमकं ढमकं, वॉटर असं वॉटरप्रूफ असं सुद्धा आपलं सगळं घरातच असतं. आणि आपण काय करतो मग, आपल्या घरात असल्यामुळे आपण त्या विजेचा पुरेपूर उपयोग करतो. आणि एक दिवस नसलं तर आपण बेचैन होतो. पण डॉक्टर साने ह्या एकोणावीसशे साठपासून बिना लाईटात राहिल्या. आधुनिक युग, आपण लाईटामध्ये राहून काय एवढा उजेड पाडतो. पण त्यांनी वनस्पतीशास्त्राने दिवसाच्या लाईटामध्ये, दिवसा आता हा तर आपला दिवस आहे तर प्रकाशात, आणि रात्री कंदील लावायचा त्याच्या प्रकाशात त्यांनी तीस पुस्तके लिहिली. वनस्पतीशास्त्रावर तीस पुस्तकं लिहिली. मग त्यांच्या घरात जर लाईटच नाही तर त्यांच्या घरात फ्रीज नाही, मिक्सर नाही, फोन नाही, आपलं टी व्ही नाही, मायक्रोप्रभा नाही. म्हणजे असं आधुनिक आपलं विजेचं उपकरण त्यांच्या घरात काहीच नव्हतं. फक्त दिवसाच्या उजेडात आणि रात्री कंदील लावून त्याच्या उजेडात त्यांनी तीस पुस्तके लिहिली वनस्पतीशास्त्रज्ञावर. एवढंच काय तर महाविद्यालयीन विद्यार्थ्यासाठी सुद्धा त्यांनी क्रमिक पुस्तके अशी भरपूर लिहिली. आणि पर्यावरण या विषयावर तर इतिहास आणि प्राच्यविद्या या विषयावर ती सुद्धा अधिक पुस्तके लिहिली. त्यांनी असं काही वनस्पती शास्त्रावरच नाही तर इतिहास आणि प्राच्यविद्या याच्यावर सुद्धा त्यांनी एकूण तीस पुस्तके लिहिली. आणि अशा प्रकारे त्यांनी सौर, मग आपल्या सौर ऊर्जेचा शोध लागला. सौर ऊर्जा मग तेव्हापासून त्या सौर ऊर्जेचा वापर करू लागला, त्या लाईटाचा सूर्यापासून मिळणारी तिचा उपयोग करू लागला. आता त्यांची सर्व्हिस दहा वर्षे झाली तेव्हा त्यांनी लुना गाडी वाहन घेत लुना गाडीचं वाहन वापरायला सुरुवात केली की वयामानानं दहा वर्षे त्यांनी लुना गाडी चालवली. नंतर त्या पायी चालत.
फक्त दहा वर्ष निवृत्तीला दहा वर्ष राहिली, तेवढी फक्त लुना गाडी घेतली. मग ते कोणताही प्रवास पायीच करत होत्या आणि निवृत्त झाल्या तरी पायीच आणि विहिरीचं पाणी आणून अशा प्रकारे त्या जीवन जगत होत्या. आता वनस्पती शास्त्राचा शोध कसं, आता हे वनस्पती असते, आपण म्हणतो हे कोरफड आहे, हे अद्रक आहे, पण त्याचासुद्धा आपल्या आजारावर रामबाण असा उपयोग होतो. कोणतीही वनस्पती घेतली तर तिच्यापासून आपल्या आजारावर काहीतरी असं औषधी तयार होते. अशा प्रकारचं त्या वनस्पती शास्त्रावर त्या बाईंनी ती पुस्तके लिहिली. आणि किती त्यांनी ह्या काळामध्ये, आधुनिक काळात लाईट असल्यावर किती त्यांची तपश्चर्या, किती त्यांचा त्याग की मी लाईटामध्ये लिहिणार नाही, लाईटामध्ये राहणार नाही, आणि एवढ्या त्याग आहे. त्या कोणत्याही माणसाला महान बनायला त्याला स्वतःच्या जीवनाचा त्याग करावा लागतो, तेव्हाच तो महान बनतो. तर अशा प्रकारे त्या महान तपस्वीने त्याग करून बिना लाईटाचं राबवून एवढी पुस्तके तयार केली आणि आपल्याला त्या वनस्पतीचा, औषधीचा आणि सगळा अभ्यास आपल्याला त्या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल, वाचायला मिळतो. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या करता सुद्धा क्रमिक पुस्तके. तर अशा प्रकारे पुष्कळ पुस्तकं लिहिली आहे. एक पुस्तक आहे आपले हिरवे मित्र, आपले हिरवे मित्र पुणे, दु दुसऱ्या पुस्तकाचं नाव पुणे परिसरातील दुर्मिळ वृक्ष आणि बुद्ध परंपरा बोधिवृक्ष, सम्राट अशोकावरील देवनाई पियदशी, देवनाई पियदशी राव म्हणजे अशोक सम्राट याच्यावर सुद्धा त्यांनी पुस्तक लिहिलं. तर महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी तर बलिदान दिलं. तर अशा प्रकारे ह्या तपस्वी बाईने एकोणीसशे साठपासून बिना लाटाचं राहून तीस पुस्तके लिहून आपल्याला अनमोल अशी देणगी देऊन त्यांनी शेवटचा श्वास एकोणावीस सप्टेंबर वीसशे पंचवीस रोजी सोडला आणि त्या अमर झाल्या. आता त्यांना काय पुरस्कार मिळाले तर उरवड उरवड येथील शिवबा प्रतिष्ठानचा जीवन गौरव पुरस्कार लाभला शिवबा. आणि किर्लोस्कर व वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या निमित्ताने पुण्यामध्ये जानेवारी वीसशे सोळामध्ये झालेल्या चौथ्या पर्यावरणस्नेही साहित्य संमेलनाचे त्यांना अध्यक्षपदसुद्धा लाभले होते. तर अशा प्रकारे या डॉक्टर साने यांनी आपल्या वनस्पतीशास्त्रामध्ये आपल्याला अनमोल अशी पुस्तकरूपी देणगी दिली आणि ती देणगी आपल्या अमर ती देणगी अमर राहील आणि त्यासुद्धा पुस्तकरूपी अमर राहतील. अशा या महान तपस्वीला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. हा डॉक्टर हेमा साने यांचा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.